मुलीच्या बापाचं जीवन असे, किती नाही म्हटलं तर मुली करता झुकावं लागतं. का माहितीये का? काळीज काढून दुसऱ्याच्या हातामध्ये दिलंय हो बापाने. बाप फार प्रेम करत असतो. आम्ही दादा आम्ही नांदेडला गेलो होतो. माझ्या मित्राच्या भावाचं लग्न होतं. नांदेडला गेलो आणि साखरपुड्याचा कार्यक्रम चालू होता. साखरपुडाच म्हणतात ना तुमच्याकडे?
हो.
साखरपुड्याचा कार्यक्रम चालू होता आणि त्या नवरी मुलीचं ते ब्राह्मण काका काय सांगतात त्याच्याकडे लक्षच नाही. ती मुलगी सारखं एक जणाकडे असं फिरून पाहायची, असं फिरू फिरू पाहायची, असं फिरू फिरू पाहायची. मध्यम वयातला होता. तो फिरून पाहिल्यानंतर डोळे वटरू वटरू पाहायचा. मी विचारलं, ती मुलगी सारखं फिरू फिरू ते ब्राह्मण काका काय सांगतात त्याच्याकडे अजिबात लक्ष नाही, सारखं फिरू फिरू पाहते, ती कुणाकडे पाहते? माझ्या शेजारी बसलेला म्हटलं, महाराज तो मुलीचा बाप आहे. झालं असं, 4 मुली झाल्या आणि त्याला वाटलं 5वा मुलगा होईल म्हणून ही मुलगी जन्माला आली. जन्माल्यापासून त्या मुलीला बोलत नाही तो बाप, रागराग करतो मुलीचा. त्या मुलीला वाटलं आत्तापर्यंत बाप बोलला नाही, आत्ता तरी बोलेल म्हणून मुलगी सारखं फिरून फिरून पाहायची. थोड्या वेळाने परण्या निघाला, नवरदेव मंडपामध्ये आला, ढोल ताशाचा आवाज झाला, फटाक्याची आकाशबाजणी झाली, मंगलाष्टका घुमल्या, आवाज झाला, लग्न पार पडलं आणि जेवणाकरता पंक्ती बसल्या. जेवण झाले, सूर्यास्ताची वेळ आणि ती मुलगी माहेर सोडून सासरी जाण्याची वेळ आहे. मुलगी रडते, कन्या सासुरासी जाई मागे फिरवत.
मागे मागे परतून.
आईच्या गळ्यामध्ये जाऊन ढसढसा रडली ती मुलगी, मामाच्या गळ्यामध्ये जाऊन ढसढसा रडली ती मुलगी, प्रत्येकाच्या गळ्यामध्ये जाऊन ढसढसा रडली. आत्या येते आत्या, मामी येते मामी, चुलता चुलतीकडे गेली, सगळ्याच्या पाया पडले. पण बाप एका बाजूला उभा होता कोपऱ्यामध्ये, बोलला नाही तो बाप. रागराग केला आयुष्यभर, कधीच बोलला नाही. लग्नाच्या दिवशी सुद्धा बोलला नाही. त्या मुलीने बापाकडे पाहिलं आणि बापाने डोरे वटारले, इकडे एका बाजूला पाहिलं. त्या पोरीला वाटलं आज तरी लग्नाच्या दिवशी मला बोलेल. मी याच्याकरता सांगतो, बाप किती पहाडाच्या काळजाचा असू, बाप झुकतोच, बाप वागतोच. किती जरी ठरवलं अबोला धाराचा, पण बाप बोलतोच. बापाच्या संबंधाने मी या ठिकाणी उभा आहे कीर्तना करताच म्हणून बोलतोय. बापाचं जीवन काय? तुकोबाराचे अभंग बघा. बापकरी जोडी लेकुराचे उडी, आपुली कुरवंडी वाळोनिया, एकाएकी केला मिरासीचा धनी, कडीये वागोनी भार खांदी. हे बापाचं जीवन आहे.
मुलगी गेटपर्यंत गेली. मला तो प्रसंग रावलाच नाही. मला वाटलं मी महाराज आहे, माझं ऐकेल तो बाप. मी जवळ गेलो, त्यांच्या खांद्यावर असा हात ठेवला, म्हणलो माऊली अहो मुलगी तुमच्याकडे बघते आतुरतेने, 100 वेळा तुमच्याकडे पाहते हो, फिरू फिरू जा ना तिला शेवटचं भेटना, आता ती चालली ना नांदायला चालली ना, चला ना. डोळ्याची कडवली झाली त्या बापाच्या, पाणी आलं त्याच्या, मला मिठी मारली. म्हणलं महाराज ती कार्टी जन्माल्यापासून हिचा राग राग केला हो, पण मला फार जीव लावला हिना. 4 मुली झाल्या, 5वा मुलगा होईल म्हणून हीच झाली, फार राग राग केला हो. काय सांगावं महाराज, शेतामध्ये पाण्याच्या हौदामध्ये पडली ही, मला वाटलं मरण, नाही मेली. गडी पळत पळत आला आणि तिला पाण्यातून काढलं. मला वाटलं मेली असेल, नाही मेली. पाणी आणण्याकरता आली, पाणी दिलं मला तिनं पिण्याकरता, तांब्यामध्ये बोट घातला, तिनं दिसलं तर तांब्या तिच्या तोंडावर फेकून मारला हो मी. जेवण वाढलं मला तिनं, जेवणात मीठ कमी पडलं म्हणून ताट धरून असं भिरदिशीने तिच्या अंगावर फेकलं. एवढा राग राग आयुष्यभर त्या मुलीचा केला. पण मुलगी पाहना हो माझ्याकडे सारखं फिरू फिरू पाहते. म्हणलं माऊली आता भेटा ना तिला, बाप एक नाही दोन नाही. मी गाडीपाशी गेलो, म्हणलो हे बघा ऐकत नाही होते, येत नाही तुम्ही, जाऊन द्या गाडी आता, मुलीला जाऊन द्या, पोराडे मंडळी जाऊन द्या. सगळे बघत होते. मुलगी गाडीमध्ये बसली, गाडीमध्ये मुलगी बसली. मुलीने बापाकडे पाहिलं, काच खाली केला, नाही बोलायचं ना बाबा, पप्पा नाही बोलायचं ना, नका बोलू पप्पा, नाही गळ्याला मिठी मारायची ना पप्पा, नका मारू, पण ही चिमणी परत तुम्हाला तोंड दाखणार नाही पप्पा, आयुष्यभर पुन्हा तुमचा चेहरा पाहणार नाही पप्पा, शेवटचं मला भेटा. तो बाप धावत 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 पळत आला, जसं एखादं वासरू सोडल्यानंतर त्या गाईला पिण्याकरता चारही पाय पोटाला लावतोय तसा तो बाप पळतोय. मुलीना दरवाजा उघडला आणि मुलगी बापाकडे धावत धावत मिळते ना, अशी मिठी काडकाडून मारली. ढसा ढसा तो बाप रडला. बापाच्या रडण्याने मुलीच्या अंगावरची ओढणी झाली सज्जना हो, आणि मुलीच्या रडण्याने बापाचा सदरा ओला झाला. हे बाप आणि मुलीचं प्रेम असतं, हे लक्षात ठेवा. बाप आणि मुलीचं किती प्रेम असतं सांगू का? मला मुलगी मला आहे दादा, मुलगी मला आहे, एक मुलगी आहे, 2 वर्षाची माझी मुलगी आहे.
मुलगी चालायला लागली आणि चालता चालता तिच्या पायामधला बूट वाजायचा. वाजणारा बूट मी पाहिला आणि माझ्या डोळ्यामध्ये आनंद आला. चालता चालता मुलगी खाली पडायची, पुन्हा उठून उभा राहायची. आनंद वाटत होता मला. जन्माल्यापासून मुलीचं संगोपन केला, अरे हाडाचे काडे केले, रक्ताचं पाणी केलं, नेत्राचा दिवा केला, हाताचा पुळणा केला आणि त्या मुलीचं संगोपन केलं. तुम्ही सगळ्या मंडळींना, ज्याला मुलगी आहे ते भाग्यवान माणसं आहेत. अण्णांना 5 मुली आहेत, भाग्यवान आहेत, नशीबवान आहेत, फार पुण्यवान आहेत. अण्णासारखे नशीबवान अण्णाचे. मुलीचं किती प्रेम असतं हो, फार प्रेम असतं. जन्मल्यापासून बाप प्रेम करत असतो. साधं टू व्हीलरच्या गाडीची चाबी एखाद्याने मागितली तर आपण दोनदा विचार करतो, पण बसलेला पहाडासारखा बाप एका क्षणात मुलीचं कन्यादान करून टाकतो. माझ्या खिशामध्ये पेन आहे, हा पेन 20 रुपयाचा आहे, मुंबईहून घेतलाय मी. हा पेन जर मी उद्या बँकेमध्ये जर गेलो, मला एखाद्या व्यक्तीनं पेन मागितला तर मी दोनदा विचार करतो, अण्णा परत देईल का नाही. अरे पण बसलेला पहाडासारखा बाप कोणता विचार करत नाही, स्वतःच काळीज काढून दुसऱ्याच्या हातामध्ये देतो. एवढ्या आकाशाच्या उंचीचा बाप असतो बाप. मुलांनो, जोपर्यंत बाप जिवंत आहे, किती पहाडासारखे संकट येऊन द्या, त्या संकटाशी सामना करण्याची ताकद त्या पहाडासारख्या बापामध्ये असते. विठ्ठल. हो, एक देवाचं ऋण विसरता कामा नये, संताचं ऋण विसरता कामा नये, मायबापाचं ऋण विसरता कामा नये. देवाला विसरलाल, देवाला जर आपलंसं नाही केलं तर सुखाची प्राप्ती होणार नाही. म्हणून देवाला आपलंसं करा, आत्मिक सुखाची प्राप्ती होईल. साधक म्हणतात, तुकोबाराय देवा व्यतिरिक्त काहीतरी सांगा ना. तुकोबाराय म्हणतात देवा व्यतिरिक्त सगळं खोटं आहे, सगळं लटकय, अभंगाचं द्वितीय चरण.
येरदी माईके दुःखाची जाणते,
टाळी वाजवा, टाळी वाजवा.
येरदी माईके दुःखाची जाणते, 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 येरदी दुःखाची जाणते नाही आदी अंते, नाही आदी अंती, अवसाने अवसाने येरती माईके दुःखाची जाणते, येरती माईके दुःखाची जाण. नाही आदी अंती, नाही आदी अंती, अवसाने अवसाने येरती माईके दुःखाची जाणते, येरती माईके दुःखाची जाणते.
टाळी वाजवा जोरदार.